स्वाध्याय इयत्ता सहावी भूगोल पाठ चौथा हवा व हवामान. अ. मी कोण? एक. मी नेहमी बदलत असते. उत्तर हवा. दोन. मी सर्व ठिकाणी सारखे नसते. उत्तर हवामान. तीन. मी जलबिंदूचे स्थायूरूप असते. उत्तर हिम. चार. मी वातावरणात बाष्परूपात असते. उत्तर आर्द्रता. ब. उत्तरे लिहा. एक. महाबळेश्वरचे हवामान थंड का आहे? उत्तर एक. महाबळेश्वर हे एक ठिकाण अति उंचावर म्हणजे सह्याद्री पर्वतरांग उंच ठिकाणी आहे. दोन. समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जावे तसतसे हवेचे तापमान कमी होत जाते, म्हणून महाबळेश्वरचे हवामान थंड आहे. दोन. समुद्रकिनाऱ्याजवळील हवामान दमट असते, कारण काय? उत्तर एक. समुद्रकिनारी भागात समुद्राचे पाणी सूर्याच्या उष्णतेने तापते, त्या पाण्याची वाफ हवेत मिसळते. दोन. हवेतील बाष्पाचे प्रमाण अधिक झाल्यास हवा दमट होते, म्हणून समुद्रकिनाऱ्याजवळील हवामान दमट असते. तीन. हवा व हवामान यामध्ये कोणता फरक आहे? उत्तर हवा हवामान. एक. एखाद्या ठिकाणची विशिष्ट वेळेला असणारी वातावरणाची अल्पकालीन स्थितीला हवा म्हणतात. हवामान एखाद्या ठिकाणच्या हवेच्या दीर्घकालीन सरासरी स्थितीला हवामान असे म्हणतात. हवा हवा कशी आहे हे त्या त्या वेळेनुसार सांगता येते. हवामान दीर्घकालीन परिस्थितीनुसार सांगतात. हवेत सतत बदल होत असतो व तो सहजपणे जाणवतो. हवामान हवामानातील बदल दीर्घकाळाने होतात व ते सहज जाणवणारे नसतात. चार. हवेची अंगे कोणती?
तर तापमान, वारे, आर्द्रता, वायुदाब, वृष्टी ही हवेची मुख्य अंगे आहेत. दोन. समुद्र सानिध्य व समुद्रसपाटीपासूनची उंची यांचा हवामानावर कोणता परिणाम होतो? उत्तर एक. समुद्र सानिध्याचा हवामानावर होणारा परिणाम. एक. समुद्र सानिध्य असणाऱ्या भागात समुद्राचे पाणी तापल्याने मोठ्या प्रमाणावर पाण्याची वाफ किंवा बाष्प होऊन हवेत मिसळते. त्यामुळे या भागातील हवेत बाष्पाचे प्रमाण वाढून हवामान दमट होते. दोन. या उलट समुद्र सानिध्य असणाऱ्या भागात हवेचे बाष्पाचे प्रमाण कमी असल्याने हवामान कोरडे होते. दोन. समुद्रसपाटीपासूनच्या उंचीचा हवामानावर होणारा परिणाम. एक. समुद्रसपाटीपासून जसे उंच जावे तसतसे तापमान कमी होत जाते, म्हणजेच हवामान थंड असते. दोन. या उलट समुद्रसपाटीला असणाऱ्या भागात भूपृष्ठाजवळची हवा अधिक तापलेली असते, म्हणजेच हवामान उष्ण असते. क. खालील हवामान स्थितीसाठी तुमच्या परिचयाची ठिकाणे लिहा. नकाशा संग्रह वापरा. एक. उष्ण चंद्रपूर. दोन. उष्ण व दमट मुंबई. तीन. शीत जुन्नर. चार. उष्ण व कोरडे नागपूर. पाच. शीत व कोरडे महाबळेश्वर. ड. पुढील तक्ता पूर्ण करा. हवा हवामान. वातावरणाचे अल्पकालीन स्थिती हवामान. हवेची दीर्घकालीन स्थिती. हवा लवकर बदलते, हवामान लवकर बदलत नाही. हवा विशिष्ट ठिकाणच्या संदर्भाने व्यक्त केली जाते. हवामान सर्वच ठिकाणच्या संदर्भाने व्यक्त केली जाते. हवा हवेची अंगे तापमान, वायुदाब, वारे, आर्द्रता, वृष्टी. हवामान हवामानाची अंगे तापमान, वारे, वृष्टी, आर्द्रता, हवेचा दाब.